नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अख्ख्या मुगाच्या डाळीचे वरण कसे बनवायचे ते. त्यासोबतच आणखीन एक दोन दोन डाळी आपण फक्त चवीसाठी वापरणार आहे, त्याने आपल्या वरणाला खूप छान अशी चव येणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथं मी फक्त चवीसाठी पोह्याच्या चमच्याने एक चमचा तूर डाळ आणि एक चमचा मसूर डाळ घेतलेली आहे. तर ह्या डाळी फक्त आपण चवीसाठी घेतलेल्या आहेत आणि एक कप भरून मी इथं अख्ख्या मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आता आपण शिजवून घेणार आहोत ह्या डाळी. तर ही डाळ मी स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर आता या डाळीचे आपल्याला डबल पाणी घालायचं आहे. तर इथे मी जवळजवळ एक ग्लास ते दीड ग्लास पाणी घालणार आहे डाळ शिजण्यासाठी. यामध्येच मी थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहे. मी ह्यातली डाळ थोडीशी मी काढून ठेवणार आहे. माझ्या मुलाला तूप घालून खायला अशीच आवडते आणि ही तुम्ही डाएटसाठी सुद्धा संध्याकाळीच्या वेळीस खाऊ शकता. खूप छान अशी पौष्टिक डाळ असते ही. तर ही चार ते पाच शिट्ट्या मी काढून घेणार आहे. आता इथे हिरव्या मिरच्या मी लांबड्या चिरून घेतलेल्या आहेत, कारण की मुलांना अलगद काढण्यात याव्या यासाठी तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. तर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, फोडणीसाठी मोहरी, हळद आणि जिरे घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता फ्रेश घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा मी थोडासा चेचून घेतलेला आहे. लसूण होता होईल तेवढा तुम्ही जास्त घाला, म्हणजे आपल्या वर वरणाला इतकी छान अशी चव येते आणि खूप छान टेस्ट येते. तर इथं माझी डाळसुद्धा आता शिजून झालेली आहे. ही डाळ आपण चांगली एखाद्या पळीच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने चांगली फेटून घ्यायची आहे. तर ह्या डाळीतलं पूर्ण पाणी, तर डाळ ही इतक्या छान प्रकारे शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय पूर्ण डाळीतलं पाणी संपलेलं आहे. तर आपल्याला इथं थोडंसं असं एक ग्लासभर पाणी घेणार आहे मी. यामध्ये पाणी आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण डाळ एकजीव होईपर्यंत आपल्याला घोटून घ्यायचे आहे एखाद्या रवीच्या किंवा पळीच्या साहाय्याने. आता ही पाच मिनटं मी अशी घोटून घेणार आहे, जेणेकरून डाळ एकजीव अशी होईल आणि आपलं वरणसुद्धा एकदम छान असं जाडसर होईल असं आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे जर वरण केलं ना खूप छान होतं आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर यामध्येच मी थोडंसं एक चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार आणि एक चमचा सांबर मसाला घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण नक्की वापरून पहा. आपलं वरण एकदम छान असं पौष्टिक आणि चवीलासुद्धा खूप छान होतं. तर आता इथं आपलं सगळं साहित्य व्यवस्थित टाकलेलं आहे. आता आपण फोडणी टाकूयात. तर इथं फोडणीसाठी मी इथं मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तर तेल आपलं छान असं तापवून घ्यायचं आहे. इथं मी तेल एक चमचाभरच वापरलेला आहे, चमचा ते दोन चमचेच तेल वापरलेलं आहे, पाहू शकताय. जास्त आपल्याला तेलकट वरण करायचं नाही आहे. इथे पाहू शकताय तेल आपलं छान तापल्यावर मी मोहरी सर्वप्रथम टाकलेले आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जिरे घालणार आहे. फोडणी अजिबात करपवायची नाही. मी थोडासा गॅस इथे बंद केलेला आहे. आता यामध्येच मी कढीपत्ता घालणार आहे.
कढीपत्ता पण छान असा तळला की आपण यामध्ये हिरव्या मिरच्या चांगल्या तळून घेणार आहे. मिरच्या छान अशा तळल्या की मगच आपण यामध्ये हिंग वगैरे टाकणार आहोत. तर मिरच्या छान आधी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथं आता मी गॅस चालू करते, कारण की आपल्याला फोडणी करपवायची नव्हती, त्यामुळे मी इथं थोडासा गॅस बंद केलेला आहे. आता यामध्येच आपण लसूण घालून घेऊयात. लसूण पण छान असा गुलाबी कलर येईपर्यंत छान असा तळून घ्यायचा. तुमचं खमंग असं वरण होतं, तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे करून, नक्की तुम्हाला आवडेल. तर ह्यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे. हिंग यासाठी घालायचा, हिंगाने चव खूप छान येते वरणाला, त्यामुळे मी इथं हिंग घातलेला आहे. आणि आपण थोडीशी इथं म तूर डाळ घातलेली आहे, त्यामुळे आपण इथं थोडासा हिंग वापरलेला आहे. आता यामध्ये थोडीशी मी आपल्या वरणाला छान असा कलर वगैरे येण्यासाठी इथे मी हळद घातलेली आहे. आता आपण जे आपण वरण जे डाळ अशी बारीक घोटून घेतली होती ते घालणार आहोत आपण इथे. मी सगळी डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे आपण पाच ते दहा मिनिटं अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता तुम्हाला जर आंबट वगैरे पाहिजे असेल ह्यामध्ये तुम्ही थोडीशी चिंच वापरू शकता, त्याने सुद्धा आपल्या वरण खूप छान होतं. त्याला चिंच गुळाची आमटी आमच्या इकडे म्हणतात, पण मी त्या चिंच वगैरे वापरलेले नाही. आता हे तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, ज्यांना ज्वारीच्या भाकरीसोबत आवडत असेल ते ज्वारीच्या भाकरीसोबत आपले भातासोबत खाऊ शकतात. तर इथं आपलं जवळजवळ वरण झालेलं आहे. यामध्ये मी लास्टला आता कोथिंबीर घालणार आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर नसेल तर तुम्ही ते कस्तुरी मेथी वापरू शकता. कस्तुरी मेथीने सुद्धा खूप छान अशी वरणाला चव येते. इथं आपलं जवळजवळ वरण झालेलं आहे. अजून इथं आपला व्हिडिओ संपलेला नाही, लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथं अशा प्रकारे आपले छान असं वरण झालेलं आहे. तर आता मी आज दुपारच्या जेवणासाठी काय काय केलं होतं ते सांगते तुम्हाला शॉर्टमध्ये. इथे मी आज केले होती काळ्या हुलग्याची उसळ, सोबतच आपले मुग अख्ख्या मुगाचे वरण, सोबतच आपले फुलके तयार होतेच, सोबतच भात केलेला आहे आणि सोबतच आपली काकडीसुद्धा आणि थोडंसं एक ग्लासभर ताक. हे आजचा डाईटसाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता अशा प्रकारे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.